Horpal, लेखक ल सी Jadhav. तो अधूनमधून यायचा, किंबहुना सातत्य बाळगून. त्याच्या येण्याला क्वचित असं संबोधता येणार नाही. मात्र आला की सावध करायचा. कधी कधी आयुष्याचा लेखाजोखा पाहायचा. खजील होण्यासारखं असलं की थोडंफार थांबायचा. द्वंद्वाचं मूळ शोधायचा, शहानिशा व्हायची. यथाशक्य द्वंद्वाचं शुद्धीकरण करून मग निघून जायचा. बरचसं आलबेल असेल तर फिरकतही नसे कित्येक दिवस. द्वंद्व अंतर्बाह्य आणि मनाचं. खूप विराट आहे हा पसारा. इतकी वर्ष जगून आपण अजूनही भयभीतच आहोत. कसलाच नीटसा उलगडा होत नाही. कारणं शोधावीत तर अगम्यतेच्या खोल खोल गर्तेत भोवळावं अशी स्थिती. रोज उगवणारा सूर्य पूर्वेचं प्रचंड प्रवेशद्वार उघडतो आणि पृथ्वीवरील सर्व सचेतन आपले खेळ मांडतात. सूर्याच्या ऊर्जेत सृष्टी आपली नैमित्तिक निर्मिती, अभिसरण प्रक्रिया उरकून घेऊ लागते. नवे जीव अंकुरतात, जुने जरठ होऊ लागतात परिक्रमा पूर्ण करण्यासाठी. पण कळत नाही कशासाठी हा सारा अट्टहास आहे. जो व्यवहार आहे तोही संगतवार नाही, यथास्थित नाही, सुरळीत असून विस्कळीत. आभासाचं चक्र आणि सत्याचे आभास. केवळ मरणकळेचं जगणं अटळ. सातत्यानं मरण परंपरा जपत जीवनाचा अन्वयार्थ लावायचा एवढंच माणसाच्या हाती. स्पष्ट साधन सामग्रीशिवाय हे सारं करत राहायचं. मग प्रत्येकाचे नवे नवे सिद्धांत, धर्मतत्व, चिवट, चिकट जीवनशैली, द्वंद्व, युद्ध या आयुधांनी ही वाटचाल करत राहायची. इथेच माझ्या अगम्य मनाभोवती सारं घोटाळत आहे, अंतर्बाह्य द्वंद्वात. मी माझ्या जीवनाचा शोधबोध उलगडतोय, सातत्याने प्रयत्न करतोय. कोहम प्रश्न पडल्यापासून जगणं हे सारं प्रवाहपतित आहे. ते आपल्याला बदलता येत नाही, वळवता येत नाही. एका अर्थाने असहाय्य आहे सारं. एकूणच हे सगळं अत्यंत काटेकोर आणि नियोजनबद्ध की विस्कळीत, कमालीचं अव्यवस्थित. काही बोध होत नाही, संगती लागत नाही. दोन अधिक दोन चार हे जर खरं असेल तर कितीही मोठ्या संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्यच काय यावं? मग प्रचंड मोठ्या संख्येचं काय होतं? आयुष्यभर चारित्र्य सांभाळलं आणि अखेर कुठेतरी एखाद्या क्षणाच्या अनैतिकतेचा त्या स्पर्श झाला तर?
ते सारं चारित्र्य शून्यच काय? हे शून्य महोदय अजबच आहेत, पण तितकेच कठोर आणि सत्यवादीही आहेत. कुठल्याही संख्येला शून्यानं भागायचं म्हटलं की उत्तर कॅनॉट डिव्हायडेड बाय झिरो असं येतं. शून्याने कशातून वजा होऊ नये, कशात अधिक व्हायचं नाही, मग शून्याला एवढं का महत्त्व प्राप्त व्हावं? एखाद्या अंकाच्या आधी शून्य आलं तर नगण्य आणि अंकापुढे आलं तर त्या अंकाचं मूल्य आपल्या प्रत्येक वर्तुळाबरोबर ते वाढवतं. सहस्त्र, दशसहस्त्र, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म. हे असे प्रश्न मला सातत्यानं सतावतात. जगण्यातलं द्वंद्व माणसाला सुखाच्या दिशेला खात्रीनं का नेत नाही? चांगुलपणाला सातत्याने संघर्षाचाच का शाप असतो? उत्तमाचीच परीक्षा अखेरपर्यंत कशासाठी? सोन्यानेच अग्निपरीक्षा का द्यायची? भ्रष्टतेला, अनैतिकतेला अनिर्बंध आणि निश्चिंत जगण्याची मुभा कोणी बहाल केली? बोरी बाभळीनं उदंड आयुष्य उपभोगायचं आणि चंदनानं मात्र आपल्या माथी कुठार मारून घेत राहायचं अखेरपर्यंत आयुष्य झिजवण्यासाठी. हा कुठला न्याय झाला? पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा आणि गणिकेनं मात्र रत्नजडित हार गळ्यात डौलानं मिरवत राहायचं, ही कुठली आली व्यवस्था? मी असा डोळे मिटून शांत चित्त बसलो की तो येतो, माझ्याबरोबर चिंतनात भाग घेतो. किंबहुना माझ्या सर्वस्वाचा तो जणू ताबा घेतो, मन मेंदू काबीज करतो. मी मग खोल खोल अस्वस्थ दरीत कोसळतो. आदिम अंधार माझ्या डोळ्यात आर पार घुसतो. सगळं काळं कुट्ट होऊन जातं. मन ब्रह्मांडात.
Sample complete. Ready to continue?